बांधकाम साहित्य वाहतूक करणाऱ्या डंपरने घेतला 7 वर्षीय शौर्य सागर आव्हाळचा जीव. हा अपघात मंतरवाडी चौक, कात्रज बायपास या ठिकाणी झाला असून यामध्ये आई, मुलगा आणि मुलगी प्रवास करत असताना अचानक भरधार वेगात आलेल्या डंपरने उडवल्यानंतर 7 वर्षीय शौर्य आव्हाळ हा ट्रकच्या चाकाखाली आला आणि त्याच्या जागीच मृत्यू झाला. अपघाताची गंभीरता पाहून परिसरातील नागरिक व नातेवाईकांनी डंपरला लावली आग.
मंतरवाडी कात्रज बायपास रस्त्यावर आज दुपारी जो डंपरचा अपघात झाला, अतिशय दुर्दैवी असं लहान बालकाचं त्या अपघातात निधन झालेलं आहे. कात्रज बायपास रस्ता हा अतिशय धोकादायक आहे. रस्त्यावर अनेक ठिकाणी या ठिकाणी डिवायडर आहेत. मधल्या रस्त्याला या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सुरक्षा नाही आहे आणि गतिरोधक नसल्यामुळे प्रचंड वेगाने गाड्या त्या रस्त्याने जात असतात. त्यामुळे अपघाताचं प्रमाण देखील खूप मोठ्या प्रमाणावर आहे. कात्रजकडनं येताना उरळी देवाची खिंडीत प्रचंड वेगाने या ठिकाणी गाड्या येत असतात. उरळी गावात या ठिकाणी गाड्या टर्न करतात, आदर्शनगर परिसरात टर्न करतात. त्या ठिकाणी देखील अनेक प्रकारचे अपघात यापूर्वी झालेले आहेत. आजचा जो अपघात झाला, अतिशय दुर्दैवी असा अपघात आहे आणि ज्या कारणाने किंवा ज्या गोष्टी या अपघात झाल्या त्या प्रत्येक व्यक्तीला किंवा अधिकाऱ्याला त्या त्या ठिकाणी सजा होणं गरजेचं आहे, असं या ठिकाणी मला वाटतं.